आई, आज काय स्पेशल?
ओल्यानारळाचीकरंजी. 1 कप मैदा घेतलाय, अर्धा कप बारीक रवा घ्यायचा, चवीनुसार थोडेसे यात मीठ घातले. आता मी इथे एका पॅनमध्ये साजूक तूप घातले. पोहे खाण्याच्या चमच्याने 4 चमचे इतके तूप यामध्ये घ्यायचे आणि हे तूप छान कडकडीत गरम करून घ्यायचं व त्यानंतर ते तुपाचं मोहन यामध्ये आपल्याला घालायचे. तूप छान गरम करूनच यामध्ये घालायचं. आता चमच्याच्या मदतीने ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता हाताने सर्व पिठाला हे तुपाचे मोहन छान चोळून घ्यायचे. तुम्ही घरातल्या कुठल्याही एका वाटीचे प्रमाण इथे घेऊ शकतात. अशा पद्धतीने त्याची मूठ झाली पाहिजे. आता थोडे थोडे गार पाणी घालत आपल्याला याचे घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. कणिक भिजवताना खूप पातळसर अशी भिजवू नका, घट्टसरच मळून घ्या, म्हणजे छान खुसखुशीत आणि कमी तेलकट अशा करंज्या तयार होतात. इथे मी पीठ छान भिजवून घेतलंय. आता हे 15 मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. तोवर आता सारणसाठी मी इथे आता काही सुकामेवा घेतलाय, तो बारीक करून घेते. मी काजू आणि बदाम घेतलेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स वापरू शकतात. तर एका कढईमध्ये 1 चमचाभर खसखस घेतली, ती छान भाजून घ्यायची. खसखस भाजून झाली की ती एका डिशमध्ये काढून घेतली. आता 2 चमचे मी इथे तूप घेतले, त्यात आपण बारीक करून घेतलेला काजू आणि बदाम घालूयात आणि 2 वाटी मी इथे खोवलेला नारळ घेतलाय. आता नारळ घातल्यानंतर लगेचच यामध्ये गूळ मिक्स करायचा नाही. नारळ म्हणजे खोवलेला नारळ साधारण 3 ते 4 मिनिटं मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतवून घ्यायचा, त्यानंतरच यामध्ये गूळ घालायचा. आता 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घातला. ज्या वाटीने खोवलेला नारळ मोजून घेतला त्याच वाटीने मोजून गूळ घाला. हे बघा, गूळ घातल्यानंतर थोडेसे त्याला पाणी सुटते. मीडियम फ्लेमवर परतत राहायचं व कोरडं होईपर्यंत हे सारण आपल्याला इथे परतवून घ्यायचं आहे. भाजून घेतलेली खसखस घातली व यात आता जायफळ घालूयात. गुळाच्या कुठल्याही पदार्थामध्ये जायफळची टेस्ट ही खूप छान येते. मस्त सुगंधित आणि छान असं आपलं सारण इथे तयार झालंय. सारण थंड करत ठेवायचंय. तोवर आता एक 15 मिनिटं झाली आहेत, पीठही छान मुरलं गेलंय. तर थोडे छोट्या आकाराचे मी इथे गोळे तयार करून घेतले व त्याला आता थोडासा मैदा किंवा तुम्ही इथे गव्हाचे पीठ लावून हे लाटून घेऊ शकतात. पातळसर अशी मोठी पोळी मी इथे लाटून घेतली. त्यावर थोडेसे तूप लावले व थोडासा यावर मी इथे मैदा घातलाय. अशा पद्धतीने मैदा टाकून घ्यायचा.
याचा आता आपल्याला अशा प्रकारे रोल करून घ्यायचा आहे, घट्टसर असा रोल करून घ्यायचा. बरेच जण साटा लावून सुद्धा ह्या करंज्या बनवतात, पण साटा न लावता देखील अगदी मस्त अशी आपली ही खुसखुशीत आणि कमी तेलकट अशी karanji ही ओल्या नारळाची तयार होते. अशा प्रकारे एकदा नक्की बनवून बघा आणि झटपट तयार होते. आता त्याच्या आता छोटे छोटे असे पेढे तयार करून घेतले. तळव्याच्या ह्या खालच्या भागाने अशा पद्धतीने ही लाटी आपल्याला करून घ्यायची आहे. अशाच प्रकारे मी सर्व लाट्या इथे तयार करून घेतल्या व आता ही लाटून घेऊयात. पातळसर अशी पुरी लाटून घ्यायची. खूप जास्त पातळ देखील लाटू नका, जर खूप पातळ केली तर सारण भरल्यानंतर ही karanji फुटण्याची शक्यता असते. हे बघा, अशा प्रकारे मी इथे ही पुरी लाटून घेतली आहे. आता तुम्ही ह्या करंज्या फिरकीच्या साहाय्याने कट करून सुद्धा बनवू शकतात किंवा अशा पद्धतीचे जे साचा येतात त्यामध्ये मी आता ही karanji बनवून घेणार आहे. त्यावर आता पुरी ठेवली, त्यात आता आपण तयार करून घेतलेले 2 चमचे इतके सारण घालायचे. सारणाचा रंग बघा अगदी मस्त. आता सारण भरताना तुम्ही karanji कितपत छोटी किंवा मोठी बनवताय त्यानुसार यामध्ये सारण भरायचं. आता मी इथे छोट्या आकाराचीच karanji बनवून घेतली, त्यामुळे 2 चमचे इतके सारण घातले व त्याच्या कडेला आता थोडेसे पाणी लावून घ्यायचे. पाणी लावणं खूप महत्त्वाचं आहे. पाणी लावलं तरच ती पारी छान चिकटली जाते. मग तेलात टाकल्यानंतर त्यामुळे आपली karanji ही फुटत नाही, म्हणून व्यवस्थित पाणी लावून छान दाबून घ्या. हे बघा, अशा प्रकारे आपली karanji मस्तच अशी इथे तयार झाली आहे. हळूवारपणे त्यातून मी इथे ही karanji काढून घेतली. अशाच पद्धतीने आता मी बाकीच्या सर्व करंज्या इथे तयार करून घेते. karanji तयार करून झाली की ती लगेचच झाकून ठेवा, म्हणजे त्याचे जे वरचं आवरण असतं ते कोरडं पडणार नाही. जर ते त्याला हवा लागली तर ते कोरडं जर पडलं तर त्याला अशा सुरकुत्या येतात आणि ते तळल्यानंतर karanji फुटण्याची शक्यता असते. आपण यामध्ये भरपूर प्रमाणात रवा वापरला आहे, त्यामुळे karanji जरासुद्धा तेलकट होत नाही आणि ह्या तयार केलेल्या करंज्या साधारण 7 ते 8 दिवस छान टिकतात, जरासुद्धा खराब होत नाहीत. फक्त तळताना सुद्धा काही महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा, म्हणजे छान खुसखुशीत अशा तुमच्या देखील करंज्या नक्कीच तयार होतील. आता सर्व करंज्या मी इथे तयार करून घेतल्या. आता मी इथे तेल गरम करून घेतलंय. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आता ह्या करंज्या तळून घेऊयात.
आता तेल आपल्याला खूप जास्त कडकडीतसुद्धा गरम नकोय, हलकं कोमट तेल झालं की लगेचच यामध्ये आता करंज्या तळून घ्यायच्या. जर तुम्ही जास्त कडकडीत असं तेल गरम करून घेतलं तर करंजीला बबल येतात आणि वरच्या साईडने karanji ही पटकन लाल होऊन येईल आणि त्यामुळे ती आतपर्यंत व्यवस्थित तळली जाणार नाही. म्हणून मध्यम गरम तेल झालंय की लगेचच यामध्ये करंज्या 4 ते 5 मावतील इतक्या तुम्ही यामध्ये करंज्या टाकून घ्या. व आता मध्यम आचेवर आता मी वरच्या बाजूने सुद्धा चमच्याच्या मदतीने इथे तेल टाकून घेते. अशा प्रकारे छान सोनेरी रंगाच्या होईपर्यंत आपल्या ह्या करंज्या इथे तळून घ्यायच्या आहेत. करंजीचं सारण भरून झाल्यानंतर त्याच्या कडेला व्यवस्थित पाणी लावा, तेव्हा छान karanji व्यवस्थित चिकटली जाते. जर ती व्यवस्थित चिकटली नाही तर तेलात karanji ही फुटण्याची शक्यता असते. हे बघा, मस्त सोनेरी रंग इथे करंजीला आलाय. अशा पद्धतीने इथे या तळून झाल्या आहेत, त्या आता एका झाऱ्यामध्ये मी इथे काढून घेते व दुसरी बॅचसुद्धा ह्याच पद्धतीने मी इथे तळून घेणार आहे. गौरी गणपतीच्या फराळासाठी किंवा दिवाळीच्या सणासाठी तुम्ही अशा पद्धतीने ह्या ओल्या नारळाच्या करंज्या बनवून ठेवू शकतात. छान खुसखुशीत तयार होतात. बघू शकता तुम्ही, मी इथे तुम्हाला एक karanji तळून सुद्धा दाखवते. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.